ए शेंडगे अहो, चहा घ्यायची का नाही
अगं चहामध्ये दारू पाहिजे
अहो, तुमच्या काय कानात गेले का काय काही चहा घ्या चहा घ्या म्हणाले तुम्हाला बाई लयच अवघड आहे माय.
नाही. अग ग ग ग ग
ठीक आहे
इतकीच का
हो बस झाली तेवढीच घ्या
देशी टाकली असती तर किती भारी लागली असती.
त्या पाजू पाजू मारू नको त्याला दिशी दे
अ, देशीला पैसे नाही तेव्हा का ते मग आम्ही येऊन आला देशी घेऊन आता बाई
अरे वा, शायरी को शायरी कहते
अरे जा
चहा प्यायला प्यायला
हैं.
ना दुनिया से डरती ना
अ, अरे
चहा प्यायला प्यायला
मुझसे प्यार करती
अ, बस चाय नहीं पीता
चहा पिऊ नका
ए चहा पिऊ नका आली दारू बघा आम्हाला ए चहा पी
साड़ू तुम्हारी
मामा काय म्हणणं आहे तुमचं सांगा बरं
अरे भाई मैं ताज बनाना चाहता हूँ तो मुमताज नहीं मिलती घर बनाना चाहता हूँ तो झोपड़ा बनता है और पीता हूँ हाथ भट्टी तो फटफटी नहीं मिलती
हा हा
बाई
पियाला नाही हातभट्टी राहायला आहे झोपडपट्टीत आणि फिरायला नाही गाडी बाई
बाई
मला रा- ओके केलं का मला राहायला नाही झोप घरामध्ये झोपडपट्टी आहे इथं कॅनल मध्ये नाही फिरायला हातपट्टी
जोरात नाही त्यांनी उचललं
पियाला हातभट्टी फिरायला झोपडपट्टी आणि ज- हिंडायला नाही ज- फटफटी पियाला हातभट्टी रायाला झोपडपट्टी आणि फिरायला नाही फटफटी
अग मला पाहिजे
बाई
सर चश्मा लगाओ ना क्या नाम है आपका
Mohsin Apun Mohsin
बाई
बाई
लाईक करा फॉलो करा
अरे जा
दो बातें हो सकती है सनम तेरे इस इनकार की या तो दुनिया से तू डरती है या फिर कदर नहीं मेरे प्यार की.
बाई
चला चला
कवा आले शेलून शे- ग- कांबळे
असं विचार नका असं म्हणा डायरेक्ट अरे जा रे जा.
आ, बरं हा चला
आले शंभर गेले शंभर
अरे केचे मोहसिन भाई इंस्टाग्रामवर एकच नंबर.
बाई प-
थ्री बोलने के बाद हाँ स्टार्ट।
हा,
गडबड नाही गडबड नाही गडबड करू नका
आले शंभर गेले शंभर मो- मोसिनी आले शंभर गेले शंभर मोसीन ना
हा. नादाला लागू हा काय म्हणायचे
येत नाही ना तीर से ना तलवार से बंदा डरता है ऊपर वाले से
बाई
बाई
होय काशीबाईला भेटायला आले तर लय दुरून धने गावून मग काशीबाईला गर्व असाव का अभिमान असाव सांगा सोयरे हो
अभिमान तर असावा गर्व नसावा अहो, तुम्ही दोघे भांडण का करता सारखं तेच कळत नाही मला हा
अहो स्वा स्वाद गर्वानच वागती भल्या माणसं हो. तिला म्हणते ते गर्व सोडून दे रावणाचा गेला नाही शेवटाला आपण तर माणूस जन्म आहे
नाही नाही असं होऊ शकत नाही गर्वानं वागत नाही मी.
अगं गर्वानं वागू नको ग बाई माझ्या नादाला लागू नको गर्वानं वागू नको ग बाई माझ्या नादाला लागू नको बाई.
नादाला लागू नवान वागू नको ग बाई माझ्या नादाला लागू नको.
जरा या विषयावर. जरा.